नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
राहू येथे विद्यार्थिनीने बेडरूममध्ये नायलॉन रस्सीच्या साह्याने गळफास घेऊन संपविले जीवन. बेडरूममध्ये नायलॉन रस्सीच्या सहाय्याने गळफास घेऊन तरुणीने जीवन संपविल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना राहू परिसरातील सोनवणे मळा, तालुका दौंड येथे दिनांक आठ ऑगस्ट रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. प्रणाली मधुकर नवले, वय एकोणीस वर्षे, राहणार राहू सोनवणे मळा, तालुका दौंड असे जीवन संपविलेल्या मुलीचे नाव आहे. या संदर्भात प्रणालीचा भाऊ प्रणव मधुकर नवले याने यवत पोलिसांना खबर दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दरम्यान प्रणव याने त्याच्या मित्राला व आईवडिलांना फोन करून घरी तात्काळ बोलावून घेतले. प्रणालीचे आईवडील कामासाठी शेतात गेले होते. ग्रामस्थांच्या मदतीने दरवाजा उघडून प्रणालीच्या गळ्यातील दोरी कापून तिला खाली घेऊन तातडीने पुढील उपचारासाठी यवत येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाल्याचे तेथील डॉक्टरांनी घोषित केले. पुढील तपास यवत पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गोविंद भोसले हे करत आहे. रात्री उशिरा शोकाकुल वातावरणामध्ये तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. आत्महत्याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. याबाबतचा अधिक तपास यवत पोलीस करत आहे. प्रतिनिधी तुषार लव्हे सोबत Thalak ghadamod.